नमस्कार मंडळी, आज माझा पहिला दिवस होता बीडला जिमला जायचा. मी लवकरच उठले होते, म्हणजे 7:30ला. शिव झोपलेलाच होता. नंतर वॉर्म वॉटरमध्ये थोडंसं तूप टाकून पिले, स्किनसाठी चांगलं असतं म्हणे. त्यानंतर आवरलं, इकडं शिवला खाऊ घातलं. त्यानंतर माझं शेकर वगैरे घेतलं आणि चव्हाण साहेब बॅग भरली, मोबाईल वगैरे घेतले. चव्हाण साहेब शिवला शेतामध्ये मम्मीकडे सोडायला गेले. तोपर्यंत मी आवरून रेडी झाले होते आणि फायनली आम्ही निघायलो होतो. तर इकडं मी बसले गाडीत आणि आम्ही चाललो बीडला. म्हणजे ऑलमोस्ट जायचं काहीतरी 27 किलोमीटर, यायचं 27, म्हणजे ऑलमोस्ट 60 किलोमीटरचा रोज प्रवास करून आम्ही जिमला चाललो आहेत बीडला. कारण मी लास्ट मंथमध्येच एकच महिना फक्त जिम केली होती. एक महिना पण त्यातले 20च दिवस केली होती आणि रिझल्ट माझ्यासमोर होता. माझं एवढं छान इंच लॉस झालेला आहे. मला जे पहिले फिट्ट कपडे यायचे ते एवढे ढिल्ले यायला लागले. त्याचमुळं आम्ही चाललो होतो बीडला स्पेशली जिमसाठी, कारण आपलं शिकणं महत्त्वाचं आहे. तर आणि आम्ही चाललो होतो स्वामी सरांकडेच, म्हणजे इंडियन हेल्थ क्लब बीड, म्हणजे त्यांचं जी जिमचं नाव आहे इंडियन हेल्थ क्लब म्हणून, त्या जिममध्ये चाललो होतो. स्वामी सरांची बऱ्याच जणांना माहीत असेल आणि बरेच जण जाती असतील तिथे, येथे असतील, तरी आहेत ते स्वामी सर. तर स्पेशली शिकण्यासाठी आम्ही ट्रेनिंग यांच्याकडून घेण्यासाठी आम्ही इकडे एवढ्या लांब चाललो आहे, कारण यांचं नाव खूप ऐकलं होतं. सो म्हटलं यांच्याकडूनच शिकायचं आहे आता, म्हणून आम्ही गेलो. तर चव्हाण साहेब, मी आणि त्यांचे एक मित्र असं आम्ही तिघे नेकनूरवरून जातो आहे तिकडं. मग एकदा शिकल्यानंतर आपण कुठेही मारू शकतो, पण एकदम आपला फॉर्म चुकीचा, बरोबर किंवा काही इंजुरी वगैरे होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला बरोबर शिकणं गरजेचं. यांच्याकडे यांच्या जिममध्ये ट्रेनर पण खूप सारे आहेत आणि हे पण शिकवतात. तर इकडं आमच्यासोबत जे आहेत का एक तुम्ही बघितले असेल त्यांचे दशरथ भैया म्हणून, तर त्यांचे फ्रेंड आहेत. तर मग हेच आम्हाला शिकवत आहेत. तर खूप छान असं शिकवत आहेत. आणि पहिलाच दिवस होता आज इकडं, म्हणजे नेकनूरवरून बीडला. नेकनूरमध्ये काहीतरी 20 दिवस केले असेल, तर एवढा छान रिझल्ट आला ना मग जिमने. त्याच्यामुळं मग इकडं पण आम्ही जायचं जिमलाच ठरवलं, बाकी काही नको म्हणले, योगा एक्सेट्रा एक्सेट्रा. तर हे एकदम नाही का आपल्याला म्हणजे खूप समजून सांगतात. आता हे मी इकडं लेगचं वर्कआउट होतं, तर मला सांगत होते कुठून आपण आपल्या स्वतःच्या मनाला माहीत असते की आपण कुठून फोर्स लावतोय, तर ज्या मसलमधून फोर्स लावायचा आहे वगैरे, मग खूप खूप भारी समजून सांगत होते प्रत्येक गोष्ट. आणि आज खूप दिवसानंतर असं वाटलं की हां, खूप छान वर्कआउट झाला आहे म्हणून. पहिलं पण इथं पण छान वर्कआउट करत होतो, कार्डिओ पर प्लस हे आज इथं ट्रेडमिल वगैरे, इकडं ट्रेडमिल होती पण काही दिवस ती बंद होती आणि नंतर हे प्रॉब्लेम होता काहीतरी, त्याच्यावर मी एकदा पण चालले नव्हते. आज इथं पहिलं छान असं वर्कआउट केलं. त्यानंतर इथं ट्रेडमिलवर आम्ही तिघं पण चाललो, तीन होत्या लाईनीने, आम्ही तिघं तीनवर चालत होतो. तर छान असं वर्कआउट झालं, स्ट्रेचिंग वगैरे झाली. इकडं चव्हाण साहेब पण छान छान वर्कआउट करत होते. तर पहिलाच दिवस होता, खूप भारी वाटला. तर रेग्युलर मी येणार आहे. तर बरेच जण विचारतायत की लेडीजची बॅच वगैरे आहे का किंवा कसं आहे काय आहे. तर मी ना तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळं डिटेल सांगेल. मला खूप जणींचे मेसेज आले, माझ्या ओळखीचे पण आणि अनोळखी पण इंस्टाग्रामला वगैरे. तर सगळ्यांसाठी मी नक्की सरला सगळे डिटेल व्हिडिओ विचारून, म्हणजे डिटेल इन्फॉर्मेशन विचारून तुम्हाला नक्की सांगेल की लेडीजची बॅच कधी असते. मग स्पेशली लेडीजने मला विचारलं, तर जेंट्सची तर सकाळी असते माहिती आहे मला, तर लेडीजची कधी असते काय मी नक्की विचारून तुम्हाला सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यानंतर आल्यानंतर इकडं मी दुपारच्यासाठी बनवत होते खिचडी. तर आता आज सोमवार होता ना, तर त्याच्यामुळं मग एकदा जेवायचं होतं, तर डायरेक्ट म्हणलं खिचडी खाऊया दुपारी, थोडी खिचडी आणि भरपूर सलाद. तर त्यानंतर इकडं पाऊस सुरू होता. तर आता आज आम्हाला ते डायटिंग म्हणजे ते डाएट वगैरे देणार आहेत, ती उद्यापासून फॉलो करणार आहे मी, तेही तुम्हाला सांगेल. नंतर इकडं मी शिवला झोपी लावला आणि मी पण थोडा आराम केला. नंतर उठल्यानंतर इकडं माझे कपडे वॉश केले. त्यानंतर इकडं मी जिमसाठी एक पॅन्ट मागवली होती, तर ती पॅन्ट पण आली होती. इकडं शिवबा उठला होता. नंतर दूध वगैरे आलं तर ते गरम करायला ठेवलं आणि इकडं मी भांडे घासून घेतले. स्वयंपाक नाही केला तरी किती भांडे पडतात बापरे. आज केला होता खरं, खिचडीच केली होती तरी एवढे भांडे. तर किचन वाटा वगैरे साफ केला आणि त्यानंतर आमच्या शिवांशचे दुखत होते पाय, तर मी पाय चोपत होते. टाटा बाय, गुड नाईट, भेटू उद्या.